सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये साने गुरुजी यांची जयंती साजरी. अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूल अंदरसूलमध्ये थोर शिक्षक साने गुरुजी यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रिन्सिपल अल्ताफ खान हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते साने गुरुजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार व मराठी शिक्षिका स्मिता खैरनार यांच्या हस्ते सहकार महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाची प्रस्तावना शिक्षक अझहर खतीब यांनी केली. यानंतर शिक्षिका शर्मिला पवार, प्रिया भागवत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात प्रिन्सिपल अल्ताफ खान यांनी साने गुरुजी यांनी जीवन कार्यावर प्रकाश टाकला. या प्रसंगी गणेश सोनवणे, सचिन घोडके, राजेश कांबळे, माधुरी माळी, अर्चना एंडाईत, निलिमा देशमुख, सुनीता वडे, पूजा गायकवाड, अनम मुलतानी, पूनम घोडके आदीसह सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अमोल आहेर यांनी तर आभार प्रदर्शन शिक्षक दीपक खैरनार यांनी केले. योग न्यूज ब्युरो, सागर पाठक, अंदरसूल.